नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला डायरेक्ट कटोरीचा आपल्याला कपड्यावर कटिंग करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, स्किप करू नका, जेणेकरून मी जे माहिती सांगत असते ते तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. तर इथे मी कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे, मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. ब्लाऊजवरून आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे हे तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तर हा साईडला ठेवायचा आहे आणि हे जे आहे ते अस्तर घेतलेलं आहे आणि हा आपला मापाचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला कशा प्रकारे मापे घ्यायचे आहेत आणि मार्किंग करून कसा कट करायचा आहे हे तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात, अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईडने हुके लावलेले असतात त्या साईडने आपल्याला छातीचा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. जिथे आपली बाही जॉईंट झालेली आहे तिथपर्यंत. तर हा पहा आठ भरत आहे, तर हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. नंतर आपल्याला उंची घ्यायची आहे, तयार उंची किती आहे ते चेक करायचं आहे. तर तयार उंची इथे तेरा भरत आहे, आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. हा कपडा जो आहे तो आपण इथे इकडच्या साईडने ओपन ठेवलेला आहे, या साईडने बंद ठेवलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे बॅक पार्टची. तर इथे पहा, म्हणजे पाठीमागीलची उंची जी आहे ते आपल्याला अशा प्रकारे इथे टाकून घ्यायची आहे. तर तयार तेरा आहे, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर चौदाची मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे, आठ. आठमध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घ्यायचा आहे. टोटल घडी जी आहे ती आपली दहाची होणार आहे. तर सरळ रेषा आखून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे सरळ रेषा आखून घेतलेली आहे. तसंच आपल्याला या साईडनेही आपल्याला सरळ रेषा जी आहे ते आखून घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचा आहे. बत्तीस साईजचं शोल्डर आहे पाच, तसंच मोंडाही आहे आपला पाच. या साईडने हे पाच टाकायचं आहे. तसंच आपल्याला हा बॉक्स पूर्ण तयार करून घ्यायचा आहे पाचचा. तर अशा प्रकारे हा आपला बॉक्स आहे तो पाचचा चेक करून पाहायचा आहे आणि व्यवस्थित असा कमी जास्त असेल तर तो व्यवस्थित दुरुस्त करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बॅक साईडचा मोंड्याची खोली घ्यायची आहे सव्वा एक. त्यानंतर आपल्याला हा मध्य करायचा आहे, मोंड्याचा मध्य येतो अडीच, पाचचा मध्य किती आहे अडीच. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला आठ आणि हा आपल्याला बॅक साईडचा मोंड्याची खोली जी आहे ती आखून घ्यायची आहे, आकार दो देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने देऊन घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला दोन. गळा उंची आपल्याला ब्लाऊजवरून चेक करायची आहे. तर पाठीमागलचा जो हा पार्ट आहे तो किती आहे ते चेक करायचा आहे. त्यानंतर तो पार्ट जो आहे तो आपल्याला असा ठेवायचा आहे आणि जिथे तयार आहे तिथे मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला वरती पावणे एक वर एक मार्क करायचा आहे, कारण आपल्याला पाव इंच गळ्याची पट्टी जॉईन करायला लागत असते आणि अर्धा इंच आपल्याला कंबरपट्टी किंवा पलटवून घेण्यासाठी अर्धा इंच लागत असतं. त्यानंतर तुम्हाला आहे असा गोल गळा ठेवायचा असेल तर तुम्ही दोनचं जसं मार्किंग केलेलं आहे तसंच ठेवायचं आहे, किंवा तुम्हाला जास्त अडीचचा डीपमध्ये गळा पाहिजे असेल तर तुम्ही डीपमध्येही करून घेऊ शकतात, कारण आपल्याला खालच्या साईडने फक्त डीपमध्ये पाहिजे, आपल्याला वरच्या साईडने गळ्याच्या साईडने काहीच करायचं नाही. आता हे मी बॅक साईडचा पार्ट जो आहे तो कट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इकडच्या पार्टवर टाकून व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. इथे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, तर अगोदर हा आपण कट करून घेऊ. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बाहीची कटिंग होती का हे चेक करायचं आहे. तर इथून आपल्याला साडेआठची मार्किंग सोडून द्यायची आहे, बरोबर या पद्धतीने सोडून दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो इथे कमी जास्त आहे हे चेक करून पाहायचं आहे आणि इथे तुम्हाला व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि आहे असा पार्ट आपल्याला पूर्ण आखून घ्यायचा आहे. हे पहा, अर्धा इंच आपण पुढच्या साईडला किती घेतलेला आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. सरळ लाइनिंग घ्यायची आहे आणि हा पार्ट जो आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इकडे आपल्याला गळ्याची खोली टाकून घ्यायची आहे. हा झाला आपला मोंड्याचा भाग. त्यानंतर आपल्याला इथे घेतलेला आहे मोंड्याचा भाग जो आहे तो पाच. पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला पावणे एक. इथे तुमचा फुगा जर पडत असेल तर त्यावेळेस तर तुम्हाला सांगितलेलं आहे की पाव इंच आपल्याला आतल्या बाजूने घ्यायचा आहे आणि सरळ असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला मेन म्हणजे काय करायचं आहे की हा जो पार्ट आहे आपला कमरे मोंड्याकडून कमरेकडे हा जो पार्ट आहे तो आपल्याला दोन्ही पाठीमागलची बाजू आणि पुढची बाजू फक्त कमरेच्या साईडने अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आतमध्ये घ्यायचं आहे इथे. तर व्यवस्थित असे आतमध्ये घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपली फिटिंग जी आहे कमरेची ती व्यवस्थित येण्यासाठी. हे साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे साडेपाच, इथून घ्यायचा आहे दोन, हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे साडेतीन, या साईडने घ्यायची आहे आपल्याला तीन. नंतर इथे आपल्याला तीन वर मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला असं सरळ लाइनिंग करून ही जी आपली पूर्ण घडी दहाची आहे, दहाचा मध्य करायचा आहे आपला पाचचा, कटोरीचा पॉइंट काढलेला आहे आणि सरळ असा क्रॉस पट्टी आपण आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या साईड पीसची खोली घ्यायची आहे इथं अडीच आणि इथून अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. गळ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आणि ही व्यवस्थित कटोरीचा आकार जो आहे तो आपल्याला आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे कटोरीचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. तर हे मी पार्ट जे आहे ती कट करणार आहे. हे साईड पीस, क्रॉस पट्टी आणि हे पाटीचा पार्ट जो आहे तो आपण गळ्याचा आकार डिझाईन करणार आहे, त्याच्यामुळे मी ठेवलेला आहे. तर हे कट करून घेते. तर हे पार्ट आपले कट झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला कटोरीसाठी हा जो कपडा आहे तो असा व्यवस्थित असा डबल फोल्ड करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे डबल फोल्ड केलेला आहे. आता ही क्रॉस आपल्याला ही कटोरी जी आहे ती अशी क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची आहे. कशी ठेवायची आहे आपल्याला क्रॉसमध्ये. इकडच्या साईडने आपली सरळ भाग आहे, एकदम ॲक्युरेटमध्ये सरळ भाग आला पाहिजे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे खालचा तो आपल्याला व्यवस्थित असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इकडच्याही साईडने घेऊ शकता. जिकडच्या साईडने आपली बसत आहे व्यवस्थित त्या साईडने तुम्ही कटोरी जी आहे ती काढून घ्यायची आहे. फक्त कटोरी जी आहे ती क्रॉसमध्ये ठेवायची आहे आपल्याला, सरळ ठेवायची नाही. आता इथला जो भाग आहे तो आपला दीड इंच अंतर सुटला पाहिजे. सरळ भाग जो आहे तो इथे आला पाहिजे, इकडच्या साईडचा बी आपल्याला इथं आला पाहिजे. दीड इंचाचा सरळ भाग झालेला आहे. हा काय आहे आपला सरळ भाग. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. अर्धा इंच वरती घ्यायचा आहे या साईडने, अर्धा इंच आपल्याला या साईडने वरती घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच आपण इथे सोडलेला आहे काजी बटन पट्टी जॉईन करण्यासाठी. आता हा अर्धा इंच आपण वरती घेतलेला आहे, तिथून काय करायचं आहे आपल्याला साडेचार वर इथे वरती पॉईंट करायचा आहे.
साडेचार वर इथला पॉईंट केलेला आहे. अर्धा इंच आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी लागत असतो तो पॉईंट घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो पॉईंट आहे तो आपल्याला इथून हा गोल राऊंड द्यायचा व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता ही पाचची आपली तयार कटोरी आहे, तर अडीचचा मध्य करायचा आहे. अडीचचा मध्य केल्याच्या नंतर आपल्याला खालच्या साईडने दीड इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून सरळ आणि इथून असा क्रॉसमध्ये कपडा जो आहे तो हे पहा, अशा प्रकारे कटोरी जे आहे ते आपण वाढून घेतलेले आहे छोट्या कटोरीपासून. आता ही छोटी कटोरी साईडला काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला गोल आकार गळ्याचा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे दिलेला आहे. आता इथे पा हे जी अंतर आहे आपलं साडेचार आले का हे चेक करायचं. या साईडचंही साडेचार आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथल्या साईडने एक इंच अंतर सोडायचं आहे. सरळ जो भाग आहे तो आलाय का हे चेक करायचं आहे. तर आपला पॉईंट जो आहे तो इथे आलेला आहे, थोडासा इथे व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे पावणे तीनचा, उभा टक्स घ्यायचा आहे, आडवा जो आहे तो दीडचा घ्यायचा आहे. या साईडनेही दीडचा घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला व्यवस्थित असे पफचे म्हणजे टक्स पॉईंट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे टक्स पॉईंट काढून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपली ही कटोरी जी आहे ती झालेली आहे. पाहू शकतात अशा प्रकारे ही झालेली आहे. आता आपल्याला हा हा जो कपडा आहे त्याच्यात आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं ऐंशी सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज कसं कट करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे पाहू शकतात इथे आपल्याला व्यवस्थित हा भाग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशी घडी घ्यायची आहे. आता छातीचा चौथा भाग किती आहे आपला आठ. आठ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे, तर पूर्ण घडी साडेआठची घ्यायची आहे. नंतर आपल्याला ब्लाऊजची बाही लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. तर साडेचार तयार आहे, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. साडेपाच, साडेपाचवर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर इथूनही आपल्याला साडेपाचवर एक मार्क करायचा आहे आणि हा सरळ बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि अशी क्रॉसमध्ये पण आपल्याला एक लाईन करून घ्यायची आहे, एकदम क्रॉसमध्ये. किंवा आता हा आपला किती सांगितला होता साडेचारला मी अडीचचा सांगितला होता, परफेक्ट अडीचचा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला साडेआठ आहे, साडेआठचा मध्य करायचा आहे, किती आलेला आहे इथं सव्वा चार. सव्वा चार पासूनही आपण अडीचचा एक पॉईंट घेणार आहे.
आणि इथून आपल्याला सव्वा चार पासून आपल्याला तीन भाग करायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे तीन भाग केलेले आहेत आपण. आता काय करायचं आहे, हे तीन भाग का सांगत असते, बऱ्याच जणी कन्फ्यूज होतात की बाहीची कटिंग करण्यासाठी. तर आता आपला असाही घेतला तुम्ही, असाही साडेआठ घेतलेला आहे. साडेआठचा आपलं मध्य कुठं आलेला आहे, सव्वा चारवर, सव्वा चारवर आलेला आहे. तिथून आपल्याला हे अंतर किती आहे, सव्वा चार, सव्वा चारचा आपल्याला मध्य करायचा आहे दोन आणि एक पॉईंट. नंतर इकडचाही आपल्याला दोन आणि एक पॉईंटवर मार्क करायचा आहे. आपला मार्जिनचं कुठं राहणार आहे, इथे. मार्जिनचं कुठं राहणार आहे आपलं, इथे. आता आपल्याला काय करायचं, हा जो भाग आहे तो अर्धा इंच आपल्याला या साईडने घ्यायचा आहे आणि अर्धा इंच या साईडने घ्यायचा आहे. कुठलीही तुम्ही कोणतीही पद्धत वापरली तरी पण तुम्हाला व्यवस्थित अशी बाहीची कटिंग येणार आहे, कुठलीही वापरा. तर आता आपण इथून काय करणार आहे, या पॉईंटला मिळवणार आहे. अर्धा इंच जो घेतलेला आहे आपण तो, तिथून पण आपल्याला हा पॉईंट आहे इथं मिळवायचा आहे आणि इथून इथे घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बाहीचा आकार आपला झालेला आहे. आता आपल्याला पुढचा जो आहे तोही व्यवस्थित असा हे पहा अशा प्रकारे झालेला आहे. आता आपल्याला दंड फिटिंग जी आहे ती व्यवस्थित अशी घ्यायची आहे. तयार किती आहे पाहायचे आहे, तर इथे तयार आहे पाच, तर इथून आपल्याला पाचवर एक मार्क करायचा आहे. इथून आपल्याला मार्जिनसाठी दोनवर एक मार्क करायचा आहे. आणि हा पॉईंट आपला जिथे आपली फिटिंगची भाग आहे दोन इंच आपण फिटिंगसाठी घेतलेला आहे, इथून दोन इंच तेच घ्यायचं आहे आणि इथूनही आपल्याला असा हे लाईन करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला बॅक साईडचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. हे पहा अशा प्रकारे कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हाही कट करायचा आहे, ओपन बाही करायची आहे आणि पुढचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे आपली बाहीची कटिंग जी आहे ती झालेली आहे. आता या पूर्ण पार्ट जे आहे ते आपल्याला हा ब्लाऊज जो आहे याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे. आता मी याला इथे ठेवून घेणार आहे, पाठीचा पार्ट इथे ठेवणार आहे, साईड पीस जो आहे तो इथे ठेवणार आहे, कटोरी इथे ठेवणार आहे आणि हा भाग इथे ठेवून घेणार आहे. अशा प्रकारे हे पार्ट जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेऊ.
आता ही बाही जे आहे ते आपण याला डिझाईन बनवणार आहे मी. तर निम्म्यापर्यंत फ्रिल बनवणार आहे. निम्म्यापासून मी सरळ पट्टी जॉईंट करून घेणार आहे. याचा व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करेन, कारण ही ब्ला ब्लाऊजची बाही डिझाईन खूप छान दिसते. तर अशा प्रकारे ही आपण पूर्ण पॅ ही जी पार्ट आहे ब्लाऊज पीस ते नंतर कट करणार आहे, स्टिच करताना ते हे साईडला ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे हे पूर्ण ब्लाऊज जे आहे ते तुमच्यासमोर मापे टाकून कटिंग केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.